महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी दिवस हा आजचा सकाळचा उजाडलेला आहे. स्वभावाने जरी आमचा दादा फटकळ होता, परंतु मनाने मात्र त्याचे कित्येक पटीनं निर्भ निर्मळ होत. त्याच्यामुळं त्यांचं बोलणं हे जरी क्षणिक वाईट वाटलं, परंतु ज्या माणसाला फटकळपणे बोलून पुढे वाट लावलं त्याचा पाठीमागून फोन करून त्याचंच काम करणं हे दादांचा स्वभाव होता. आम्ही अतिशय दादांच्या जवळ राहिलो, अत्यंत जवळून दादांना आम्ही ओळखलं, परंतु दुर्दैवाने असं काही होईल हे स्वप्नात सुद्धा पाहिलेलं नव्हतं. कामाच्या बाबतीतही दादा आणि सगळ्याच बाबतीमध्ये दादा असणारा हा माणूस आज या ठिकाणी आमच्यातनं गेलाय. हे अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. मी कोणत्या शब्दामध्ये बोलावं हे काही कळेना. मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. याच्या पलीकडे बोल.